नमस्कार मंडळी, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आहे ना मेथीचा लच्छा पराठा बनवत आहे, खूपच छान झालेला आहे. बघा, कवळी कवळी मेथी घ्यायची याच्यासाठी आणि गावठीच मेथी घ्यायची ना, पराठ्याला खूप म्हणजे चांगले होतात गावठी मेथीने. कवळी कवळी मेथी भेटले, मस्त साफ करून घेतले आणि बारीक एकदम कापून घ्यायचे. आता त्याच्यासाठी मसाले बघा, मिरच्या घेतल्या 4, अद्रक आणि लसूण, आणि ते कुटून घ्यायचं आहे, कुटून घेतलं आहे. आणि मेथीची भाजी पण धुवून घेतलेली आहे. चला आता कढई ठेवले, थोडेसे तेलामध्ये आपल्याला लसूण, मिरची, अद्रक आहे ना ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यात एक बारीक कांदा कापून टाकायचा. चॉपरने असलं तुमच्याकडे चॉपरने बी चॉप केलं तरी चालतं आहे. परतून घ्यायचं हलकंसं, कच्चापणा जाईपर्यंत. त्याच्यानंतर टाकायचं आहे बेसन पीठ 1 चमचा, आणि ते पण कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. आणि आता मसाले टाकूया. मसाल्यामध्ये हळद आहे, लाल तिखट आहे, हिंग आहे, धनिया पावडर आणि जिरा पावडर आहे. आता हे पण परतून घेऊया आपण, हलकंसं आहे पण परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर जी मेथीची भाजी धुवून टाकली आहे ती मेथीची भाजी टाकून द्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. याचं पण थोडंसं परतायचं, का जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे मेथी. चला परतून घेतलं आहे, आता काढून घेऊया. आणि पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ 1 वाटी आहे, थोड्याशा ओवा टाकल्यात बारीक क्रश करून. आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आणि मेथीच्या भाजी परतली त्याच्यात काय मीठ टाकलं नाही, मीठ नंतरच टाकायचं. तो ओवा टाकल्याच्यानंतर कालून घ्यायचं. आणि जी मेथी आहे ना थंड झाली आहे, आता टाकून देऊया पिठामध्ये आणि मस्त मिक्स करून घेऊया. मीठ आणि हे मेथी जे आहे मेथीचं सारण ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर तूप टाकायचं सगळ्यात शेवटी आणि हे पण चांगलं लावून घ्यायचं आहे पिठाला. आणि थोडंसं मीठ कमी झालं होतं बघितलं मी, तर थोडं वरून थोडंसं मीठ पुन्हा टाकते मी. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि जाडसर एकदम गोळा बनवायचा, घट्ट म्हणजे घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्ट गोळा मळल्याच्या नंतर का नाही लर चांगले निघतात पराठ्याचे. चला बघा अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. थोडंसं आता तेल लावू वरनं आणि साईडला ठेवूया. तर किचन वाटा साफ करून घेऊया आणि लगेच बनवायला घेऊया. आता याचे ना तेल लावल्याच्या नंतर पुन्हा जरा मळून घ्यायचं. आणि एवढ्या पिठाचे मी 2च गोळे केले. तर चपाती लांबलचक मोठी अशी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तेल टाकायचं आहे आणि तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जी चपाती आहे ना त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि एकदम रोल जे आहे ना फिट्ट एकदम रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा असं दाबून दाबून रोल बनवून घ्यायचा आहे. हे तेल वरनं निघालं आहे, ते पुन्हा तेल चोळून घेतलं त्याला आणि याला असं दुपटीने करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 भाग करायचे आहेत कापून, आणि जे कापलेला भाग आहे ना तो वर ठेवायचा, त्याच्याने लहर चांगले निघतील. हे बघा अशा प्रकारे. आणि असं हाताने हलक्या हाताने दाबायचं आणि लगेच लाटायला घ्यायचं आहे.
पीठ लावून लाटायचे आहे, तेल लावून लाटलं तरी चालेल, पण पीठ लावून जरा चांगलं जमतं. चला लाटून झालं आहे, आता टाकूया तव्यामध्ये. आणि तवा बी एकदम फुल नाही ठेवायचा, कारण का मेथी आहे ना ती लवकर लाल होऊन जातात, काळपट होतात म्हणजे. चला अशा प्रकारे आपण सगळेच बनवून घेऊया. एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करा आणि कमेंट करून सांगा पराठ्याचा व्हिडिओ कसा वाटला ते. हे बघा झाले तयार. आणि तूप लावायचं, तुपाबरोबर खायचं. ह्याच्यात ना दही असेल तुमच्याकडं, माझ्याकडं नव्हतं, थोडं पीठ मळताना दही पण लावायचं, म्हणजे खूपच छान येतं आहे आंबटपणाने. हे बघा झाले तयार आपले मेथीचे लच्छा पराठे. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.